हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Current. Currentचा मराठीत अर्थ वर्तमान, चालू, आजचा, प्रचलित, सध्याचे किंवा विद्युत प्रवाह होत आहे. Currentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The government is reviewing the current situation. दुसरा वाक्य आहे, The prevailing current flows from east to west. तिसरा वाक्य आहे, The current in the river was strong. चौथा वाक्य आहे, The current weather is hot and sunny.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.